जयवंत पब्लिक स्कूलमध्ये रक्षाबंधनाचा सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी शाळेतील विद्यार्थिनींनी देशरक्षणासाठी अहोरात्र तत्पर असलेल्या आर्मी ऑफिसर्सना राखी बांधून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीते सादर केली. त्यानंतर बहिणीच्या हाताने राखी बांधून भावा बहिणीच्या नात्याचा सन्मान करण्याची परंपरा जोपासली गेली. विद्यार्थिनींनी आर्मी ऑफिसर्सना राखी बांधताना त्यांना दीर्घायुष्य, सुख, समृद्धी व सुरक्षिततेच्या शुभेच्छा दिल्या. शाळेच्या मुख्याध्यापिका मौसमी चौधरी तसेच शिक्षकांनीही या उपक्रमात सहभाग घेतलाय. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना दृढ करण्यासाठी अशा उपक्रमांचं आयोजन गरजेचं आहे, असे शाळेच्या मुख्याध्यापिकांनी सांगितले. आर्मी ऑफिसर्सना विद्यार्थ्यांच्या प्रेमळ स्नेहबंधाचे कौतुक करत देशरक्षणाची शपथ पुन्हा दृढ केली. संपूर्ण वातावरण भावनिक आणि देशभक्तीच्या भावनेनं भारून गेले होते. या उपक्रमाबद्दल JSPM ग्रुपचे संस्थापक माननीय प्राध्यापक तानाजीराव सावंत, उपाध्यक्ष गिरिराज सावंत, संस्थेचे विश्वस्त ऋषीराज सावंत, संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, सहसंचालक मारुती काळबांडे, स्कूल सहसंचालिका ॲग्नेस मॅक्स क्रेनस, उपप्राचार्य काकोली महतो, पर्यवेक्षिका शरयू पवार आणि दीपाली लोखंडे यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय.